नाशिकमध्ये आज भाजप युवा मोर्चाच्या वतीनं नाशिक शहरातील रेड क्रॉस सिग्नल लगत असलेल्या काँग्रेस भवनासमोर लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले आणि यावेळी काँग्रेस पक्षानं भारतीय जनतेचा टॅक्स पेअरचा तब्बल पाच हजार कोटी रुपयांचा घोटाळा करण्यात आल्याचं देखील युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
काँग्रेस भवनाच्या बाहेर आज निषेधार्थ आंदोलन केलं आहे, जोडे मारो आंदोलन केलं आहे. ज्यांनी भारतीय जन भारतीय जनतेचा टॅक्स पेयरचा पाच हजार कोटी रुपयाचा महाघोटाळा या काँग्रेसने केला आहे, राहुल गांधी, गांधी घराण्याने, सोनिया गांधी यांनी केला आहे. जी कंपनी पंडित नेहरू यांनी जी एल कंपनी स्थापन केली, तिच्या अनेक प्रॉपर्ट्या, सरकारी जमीन हे आज युज युटिलाइज करता आहे आणि ती जमीन यंग इंडिया दोन हजार आठ पूर् दोन हजार आठ साली एक यंग इंडिया ही कंपनी स्थापन करून नॅशनल हेराल्ड ही कंपनी, जी कंपनी होती ए जी एल कंपनी, ती फक्त पन्नास लाख रुपयात, जिचं व्हॅल्युएशन पाच हजार कोटी होतं, ती पन्नास लाख रुपयात विकत घेतली आणि हा पाच हजार कोटीचा महाघोटाळा राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी केला आहे. यांना त्वरित कारवाई करून यांना अटक करावी ही विनंती करण्याकरता, सरकारकडे विनंती करण्याकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत.
यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम तसेच काँग्रेस विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप करत या आंदोलकांना ताब्यात घेतलंय. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.